शेगावीचा राणा संत gajanan महाराजांची पालखी सोहळा परतीच्या मार्गावर असून मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर काल बीबी येथे पालखीचा दुसरा मुक्काम पार पडला. काल सायंकाळी या पालखीचे मोठ्या उत्साहात बीबी ग्रामस्थांनी स्वागत केले. पालखीचे आगमन झाल्यानंतर संध्याकाळी 8 वाजता स्नेहभोजन संपन्न झाले. तर पालखी वसंतराव नाईक विद्यालयाच्या प्रांगणात विसावली होती. त्यानंतर कीर्तन सेवा संपन्न झाली. पावसाच्या संततधार सरींमुळे या सोहळ्यातील वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. यावेळी श्रींचे दर्शन घेण्यासाठी बीबी ग्रामस्थांनी गर्दी केल्याने श्री पालखी आगमनादरम्यान यात्रेसारखे याला स्वरूप आले होते. श्रींच्या पालखीसमोर असलेल्या अश्वाने सर्वांचे यावेळी लक्ष वेधून घेतले होते. तर अश्वाचेही दर्शन यावेळी बीबीकरांनी घेतले. या दरम्यान वारकऱ्यांच्या सेवेसाठी कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी श्रीराम कुडकन. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
बस झाली एक मिनिट.